रंग, गुलाल, पिचकारी, टिमकी खरेदीसाठी गगनबावडा तालुक्यातील मोठ्या बाजारपेठांमध्ये चांगलीच गर्दी दिसून येते. यावर्षी रंगपंचमी 19 मार्च रोजी साजरी होणार आहे. या निमित्तानं बाजारपेठा रंगीबेरंगी झाल्या असून नागरिक मोठ्या उत्साहात खरेदी करतायत.
गगनबावडा तालुक्यातील निवडे, साळवण, असळज, गगनबावडा या प्रमुख बाजारपेठांमध्ये रंग, गुलाल, पिचकाऱ्या, मुखवटे, टोपी, होळी पूजनासाठी आवश्यक साहित्य आणि गोड पदार्थांची विक्री सुरू आहे. लहान मुलांना आकर्षित करणाऱ्या विविध आकार आणि रंगातील टिमक्यांनी बाजारपेठ दुमदुमून गेली आहे. विविध प्रकारच्या पिचकाऱ्यांनी लहान मुलांना भुरळ घातली आहे. व्यापाऱ्यांनी विशेष सवलती देत ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. लहान मुलांसाठी फॅन्सी कपड्यांची मागणी वाढली आहे. यंदा खरेदीला चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं व्यापारी वर्ग समाधानी आहे. यावर्षी पर्यावरणपूरक आणि हर्बल रंगांना विशेष मागणी असून रासायनिक रंगांच्या तुलनेत हे रंग अधिक सुरक्षित असल्यानं नागरिक त्यांना प्राधान्य देत आहेत. तसंच विविध आकाराच्या आणि डिझाईनच्या पिचकाऱ्या लहानग्यांचं विशेष आकर्षण ठरत आहेत.